बदली पोर्टल संदर्भात खूप महत्त्वाचे प्रश्न जे शिक्षक संवर्ग 1ला पडत आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्या प्रश्नांच्या उत्तरांची उकल या व्हिडिओत करणार आहोत. सर्वसाधारण विचारले जाणारे प्रश्न, त्यामध्ये संवर्ग 1 अंतर्गत रिक्त जागा दिसत नाहीत का? उत्तर आहे नाही. जे शिक्षक बदलीपात्र आहेत शिक्षक संवर्ग 1मध्ये त्यांना रिक्त जागा दिसत नाहीत, तर त्यांना फक्त बदलीपात्र असणाऱ्या शिक्षकांच्याच जागा त्यांना दिसतात. शासन निर्णय मुद्दा क्रमांक 2.4.6 अनुसार संवर्ग 1साठी केवळ बदलीस पात्र शिक्षकांच्या जागा दिसणार आहेत. संवर्ग 1ला 30 पसंतीक्रम नोंदविणे अनिवार्य आहे का? तर उत्तर आहे नाही. आपण कमीत कमी 1 व जास्तीत जास्त 30 पसंतीक्रम नोंदवू शकतो. मी संवर्ग 1 आहे परंतु बदलीस पात्र नाही, तर मी दिलेल्या पसंतीक्रमातील शाळा मला मिळाली नाही तरीही माझी बदली होईल का? तर याचं उत्तर आहे नाही. आपण बदली पात्र नाही परंतु शिक्षक संवर्ग 1मध्ये आपण आहात आणि आपण जर अर्ज भरला आणि त्या अर्जानुसार आपल्याला जर शाळा मिळाली नाही तर आपली बदली होणार नाही. मी संवर्ग 1 आहे व मी बदली पात्रसुद्धा आहे. मी जर संवर्ग 1 अंतर्गत पसंतीक्रम नोंदवले नाहीत तर माझी बदली होईल काय? तर याचं उत्तर आहे होय. एका शाळेवर मंजूर पदे 3 आहेत, कार्यरत पदे 5 आहेत व बदलीस पात्र पदे 2 आहेत. या शाळेवर मी पसंतीक्रम नोंदवल्यास मला ही शाळा मिळू शकते काय? उत्तर आहे ती शाळा मिळेल का याचे निश्चित उत्तर सांगता येत नाही. या ठिकाणी आपला पसंतीक्रम फेल जाण्याची शक्यता जास्त आहे, कारण या ठिकाणी 2 शिक्षक पूर्वीच अतिरिक्त आहेत व 2 शिक्षक बदलीस पात्र आहेत. त्यामुळे अशा शाळेवर 2 शिक्षक जातील परंतु कोणीही येणार नाही. परंतु या ठिकाणी हेही लक्षात घ्यायचे आहे की उरलेल्या 3 शिक्षकांपैकी जर एखाद्याने संवर्ग 1 अंतर्गत बदली पात्र नसताना सुद्धा अर्ज केला असेल तर त्याची बदली झालेली असेल तर ती शाळा आपणास मिळू शकेल. संवर्ग 1 आहे, बदलीपात्रसुद्धा आहे. मी जर संवर्ग 1 अंतर्गत पसंतीक्रम नोंदवले नाही तर काय होईल? याचं उत्तर आहे तुम्ही जर बदलीस पात्र आहात अशा वेळेस आपण संवर्ग 1मध्ये पर्याय नोंदवणे नसल्याने आपला संवर्ग 1चा हक्क निघून जाईल व आपण पुढच्या ज्या बदली संवर्गात पात्र आहात म्हणजे संवर्ग 4 यामध्ये आपला सहभाग होता येईल. म्हणजे जे शिक्षक संवर्ग 1मध्ये आहेत आणि ते बदलीस पात्र आहे आणि त्यांना मला बदलीतून सूट हवी आहे काय याचं उत्तर नो दिलेलं आहे. अशा शिक्षकांना जर काल बनवलेल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं त्याप्रमाणे त्यांना जर समजा कमी जागा दिसत असेल तर त्यांनी शिक्षक संवर्ग 4 यामध्ये फॉर्म जर नोंदवला तर त्यांना ज्या जागा रिक्त आहेत त्या रिक्त जागासुद्धा त्यांना भरता येतील. त्यासाठी त्यांना इथे सूट दिलेली आहे, ते संवर्ग 4मध्ये फॉर्म भरू शकतात. मी संवर्ग 1 आहे व बदलीस पात्रसुद्धा आहे, परंतु मला संवर्ग 1 अंतर्गत दिलेले पर्याय मिळाले नाहीत तर मला पुन्हा संधी मिळेल काय? तर याचं उत्तर होय आहे. तुम्ही बदलीस पात्र असल्यामुळे तुम्ही संवर्ग 1 अंतर्गत पर्यायाची नोंद केली व आपल्याला ते मिळालेले नाहीत, परंतु तेव्हाच जर कोणत्याही टप्प्यावर आपली जागा मागितलेली असेल, म्हणजे आपल्याला टॅग केलेले असेल, तर आपण संवर्ग 4 करता पात्र व्हाल व संवर्ग 4मध्ये आपणास पुन्हा 3 पसंतीक्रम निवडण्याची संधी मिळेल. मी संवर्ग 1 आहे व बदलीस पात्र नाही, मात्र रँडम राऊंड 7व्या टप्प्याच्या यादीत नाव आहे, तर मी काय करावे? आपण संवर्ग 1मध्ये आहात, बदलीस पात्र नाहीत, मात्र रँडम राऊंडमध्ये असल्यामुळे संवर्ग 1मधून दिलेल्या पसंतीक्रमातील शाळा न मिळाल्यास आपली बदली होणार नाही, परंतु आपले नाव टप्पा क्रमांक 7च्या यादीत असल्यामुळे अवघड क्षेत्रातील शाळा शिल्लक राहिल्यास आपली 7व्या टप्प्यातून अवघड क्षेत्रातील शाळेत बदली होऊ शकते. मी संवर्ग 1मधून बदलीतून सूट घेतलेली आहे व आज रोजी मला बदलीचे पर्याय भरायचे आहेत, तर भरता येतील काय? तर याचं उत्तर नाही असं आहे. आपण अगोदरच ज्यावेळेस फॉर्म भरतो शिक्षक संवर्ग 1चा, त्यावेळेस आपल्याला विचारलं जाते की मला बदलीतून सूट हवी आहे काय? आपण जर याचं उत्तर यस दिलं तर आपण पुढच्या प्रक्रियेमध्ये सहभागी आपल्याला होता येत नाही, म्हणजे आपल्याला आता फॉर्म भरता येत नाही. अशा प्रकारची माहिती जिल्हा बदली नियंत्रण कक्ष, जिल्हा परिषद बुलढाणा यांनी सर्व संबंधित शिक्षक संवर्ग 1 यांच्यासाठी.